हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ देत. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. सगळ्यात सुरुवातीला मी तुम्हाला ज्या साड्या दाखवते त्या ह्यांनी मला दिवाळीला गिफ्ट केलेल्या आहेत आणि ह्यातल्या कोणत्या मी नेसणार आहे हेही मला माहीत नाही आहे, कारण ह्याच्या अगोदरच्या पण काही साड्या ज्या त्या नेसायच्या तशाच आहेत आणि ह्यांचे ब्लाऊज मला लवकर मिळणार नाहीत, कारण जस्ट दिवाळीच्या अगोदर हे आलेले आहेत आणि माझे टेलर लवकर देत नाहीत ब्लाऊज. आज मला साफसफाई करायची होती. व्हिडिओमध्ये जे सगळ्या क्लिप्स बघताय ना ते 8 दिवसांच्या आहेत पूर्ण. आणि व्हिडिओ ब्लॉग्स जे आहेत मला टाकता आलेले नाहीत, कारण खरंच खूप काम पेंडिंग होते आणि दिवाळी सीझन असल्यामुळे कसं साड्यांचं जे आहे ते मला अक्षरशः एवढं झालं ना लोड की, कारण हेल्पिंग जे मला असतं साड्यांसाठी तर त्या सगळ्यांना सुट्टी असल्यामुळे मला एकटीला ते पाहावं लागलं आणि त्यात हे साफसफाई करणं, वरची रूम मला पूर्ण क्लीन करायची होती कारण माझा हात लागत नव्हता. नॉर्मल क्लिनिंग हे होतं साफसफाई, पण डीप क्लिनिंग आपण दिवाळीला किंवा सणवाराला किंवा एखाद्या कार्यक्रमाला करतो, तर ते मी करायला घेतलं. आणि पावसाळ्यामध्ये मी इथले सगळे जे फर्निचर होतं ना ते बाजूला केलं होतं, कारण का पावसाची सर कधी कधी अशी आडवी मारली की आतमध्ये थोडंसं फार पाणी, एवढं जास्त येत नाही पण थोडंफार पाणी येतं आणि बेड पण भिजतो, त्यामुळे इकडच्या साईडला ठेवलं होतं. आणि बाकीचं सगळं म्हणजे हे ड्रायर स्टँड पण होते ते पण आता मला क्लोज करून ठेवायचं आहे, कारण याची काही एवढी ते गरज नाही आणि जागा पण खूप व्यापली जाते त्याच्यामुळे. तर त्या सगळ्या गोष्टी मला करायच्या होत्या आणि मी एकटीच करायला घेतलं होतं, कारण मी एकटी जेवढ्या फास्ट ही कामं करते तेवढं मला मदत असताना करतच नाही, कारण मला ना ही कामं करताना साफसफाईची खूप शांत मूड लागतो आणि जर कोणी लुडबुड करत असेल आणि जर ती व्यवस्थित केली नाहीत कामं तर मग अजून डोकं <laughs> दुखतं. आता हे सगळे फुलं वगैरे मी स्वच्छ करून ठेवली होती आणि त्याच्यानंतर हे सगळं काम आवरलं माझं, डबे वगैरे ठेवले आणि बऱ्यापैकी सगळं ऑर्गनाईज केलं. त्यानंतर इथे खालचं जे कपाट आहे ना तर ते सुद्धा मी आधीच व्यवस्थित करून घेतलं, कारण काय होतं माहिती आहे, शूट करताना कॅमेऱ्याचे अँगल खूप वेगवेगळे ठेवावे लागतात आणि खूप वेळ जातो आणि तेवढा वेळ माझ्याकडे नव्हता. म्हटलं आपण क्लीन करूया पटपटपट आणि त्यानंतर दाखवू. टाईल्स वगैरे मला पुसायच्या होत्या अजून फक्त, कारण बाकीचं सगळं आवरलेलं, फक्त टाईल्स पुसणं बाकी होतं. पडदे तर मी आता रिसेंटली चेंज केले होते.
काल पूर्ण वरची रूम क्लीन केली. आरवची शाळा टायमिंगमध्ये हे करून 2, 2.5, 3 तास तरी लागले. आणि खालची पण रूम कोपऱ्यान कोपऱ्या स्वच्छ करायचं म्हटलं तर खूप अवघड आहे. छोट्या छोट्या वस्तू क्लीन करणं, हे कपाट क्लीन केलं आहे, आता गरजेच्या असतील तेवढंच हँगिंग ह्याला इथे ठेवणार, तर बाकी सगळ्याच्या काढून. काल 2-2.5 तास झाले वरचं क्लीन करायला. वरच्या जे रूम आहेत अजून कपडे सगळ्यांचे नीट ठेवायचे आहेत, म्हटलं हळूहळू करते. आणि आज रूम जे आहे खालची, कारण ह्या टाईल्स वगैरे पुसून घ्यायचे आहेत. काही शोकेसचे जे होते ते खराब जे झालं होतं इथलं वॉल माउंटवालं ते सगळं काढलेलं आहे मी आणि काही शोकेसच्या वस्तू धुवून ठेवल्यात आणि हे पूर्ण क्लीन केलं मगाशी. आता हे सगळं पुसून घ्यायचं आहे मला टाईल्स पूर्ण.
मे बी सगळ्यांची दिवाळीची साफसफाई झाली असेल, कारण सगळ्यांनी सॅटर्डे संडेला केले, पण घरात हे सगळे लोक असताना मला अजिबातच कुठलं काम करता येत नाही आणि होतच नाही. त्याच्यापेक्षा एकटी पटकन करू शकते. तर बाबा आरव गेल्यात बाहेर खेळायला, आरवला आज आहे सुट्टी, त्याच्यामुळे मग म्हटलं निवांत होतात कामं. आणि
मागच्या व्हिडिओमध्ये खूप लोकांनी अभिनंदन केलं, त्याबद्दल मी thank you म्हणते, कारण मला वाटलेलं की ते अभिनंदन तुम्ही ताईंसाठी केलं आहे, पण नंतर काही कमेंट्स वाचल्यानंतर समजलं की ते तुम्ही मला करताय. ताईंचा फ्लॅट आहे, ताईंनी फ्लॅट घेतलेला आहे, त्याचं पजेशन आम्हाला मिळालं. मे महिन्यामध्ये आम्ही ते बुक केलं होतं, पण खूप जणींना ते वेगळं वाटलं, कारण मी जे टायटल टाकलं होतं ना, तर ते मला पण डोक्यात आलं नाही की हां असं काहीतरी डोक्यात येईल, कारण ताई फ्लॅट घेणार आहेत हे मी आधीही बोलले होते, त्यामुळे मला कदाचित वाटलं की ते समजून जाईल, पण ठीक आहे. काही लोकांनी खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या आणि मी तेव्हाही सांगितलं होतं की मी का घेत नाही आहे हे मी काही महिन्यामध्ये तुम्हाला सांगेन नक्कीच सगळ्या गोष्टी, कारण फ्लॅट घेणं हे आता काही मुंबईमध्ये आत्ता सध्यासाठी काही अवघड गोष्ट नाही आहे. जर 1 2 BHK किंवा 1 BHK घ्यायचं म्हटलं तरी थोडाफार लोन करून आम्ही घेऊ शकतो, पण नको वाटते लोन तेवढा नको, जेवढं आपण थोडंफार कमी करू डोक्यावरचं वजं डोक्यावरचं हे, तर तेवढं बेटर वाटतं, कारण आयुष्य एकदाच मिळतं आणि ते विदाऊट असं स्ट्रेस जगायला मला खूप आवडतं. त्यासाठी बघू सगळ्या गोष्टी तर मी शेअर करतेच आहे तुमच्याशी आणि त्याही करेन. फायनली घर क्लीन केलं, कोपरान कोपरा स्वच्छ झाल्यानंतर जो आनंद मिळतो, जी पॉझिटिव्हिटी मिळते ती खरंच खूप छान असते. बाजारात गेले होते, तिथून जे रस्त्यावरचे वेंडर होते ना, तर त्यांच्याकडे खूप छान अशा ह्या मस्त माळा होत्या, कलरफुल होत्या, तर त्या मी घेऊन आले काही आणि ते मंदिराच्या साईडला पण मला लावायच्या होत्या. तर संध्याकाळची वेळ झाली होती आणि दररोज जिचा नियम आहे कस्तुरी, तर ती येऊन दूध पिऊनसुद्धा गेली होती आणि बाकीचे सगळे लोकं तयारीला लागले होते. दिवाळी आहे म्हटल्यानंतर ऑफिसमधून काही गिफ्ट्स मिळतातच आणि ह्यावेळी त्यांची दिवाळी पार्टी होती, तर हे सगळे स्नॅक्स मिळाले होते आणि कधीही सचिन असं खात नाहीत, ते डायरेक्ट घरी घेऊन येतात, कारण आरव मी वगैरे ना असं काहीतरी बाहेरनं गोष्टी चटपटीत आणल्या तर दोघांनी असं जास्ती असतं की काय खायचं, तर ह्या सगळ्या गोष्टी आणल्या होत्या. त्यासोबतच काही गिफ्ट्स पण मिळाले होते त्यांना, ड्रायफ्रूट्सचं किंवा एखादी फ्रेम असे दिवाळीच्या वेळी जे गिफ्ट मिळतात तर ते सगळे आणले होते घरी आणि ते सुरू होतं आमचं खायचं, त्यामुळे जेवण पण आज कमी करायला लागणार होतं. हे एवढं सगळं आणलं. पॅकेजिंग मला फार आवडते त्यांनी जे केलेले असते, त्यांनी सुंदर वाटतं पॅकेजिंग, ते टाकूच नाही असं वाटतं जे बॉक्स असतात ते.
काल संध्याकाळी सचिन आले, त्यांनी दरवर्षी ऑफिसमधून त्यांना जे काही असतं ते सगळं त्यांनी घेऊन आले होते. मी मागच्या वर्षी पण तुम्हाला दाखवलेलं. स्वीटच जास्त असते. लहानपणी एक मिठाईचा डब्बा यायचा जेव्हा घरी असे, आणि त्याच्यामध्ये ना लाडू, एक बॉम्बे हलवा असायचा, त्याच्यानंतर मैसूर पाक, त्याच्यानंतर एका साईडला असायचं ऐन टायमाला मला आठवतच नाही आहे. <clears throat> तर ह्या सगळ्या गोष्टी आपण म्हणजे आम्ही, मी, राजी आणि विनू तिघंजणं असं वाटून घ्यायचो की हे मला पाहिजे, ते मला पाहिजे. आणि आता असं आहे की खूप साऱ्या गोष्टी आपण घेऊ शकतोय पण खाण्याची इच्छा होत नाही. तसंच झालंय, गोड खूपच झालं घरात आता. आणि मी हे म्हणजे जे रस्त्यावरती हे असतात ना, वेंडर असतात, तर त्यांनी असे छान माळा होत्या त्यांच्याकडे, तर ह्या मी घेऊन आले. ह्या इथं दोन लावलेत आणि इथे दोन्ही साईडला दोन लावलेत आणि इथे देवाऱ्याच्या साईडला दोन लावलेले आहेत. दोन बाहेर आता लाईटनिंग त्यांनी बाबा करतील, वरती केलेत त्यांनी, खूप छान केले ते वरती जे केलेत ते. जे मी दोन्ही साईडला लावलेत ना, हे रेड कलरचे मला जास्त आवडले. हे इथे मला इथे अजून ह्याला लावायचं आहे, मागच्या वर्षीला मी असंच लावलं होतं. आणि इथे देवाऱ्याच्या साईडला पण मला पाहिजे होते, जेणेकरून छान असं दिसेल. आणि त्या बाहेरचं लाईटिंग काय लाईटिंग आहे ते नंतर होईल. मला मागच्या की त्याच्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये कमेंट होती एक की तू तुझं आत्ताचं जे आयुष्य आहे ते कसं मॅनिफेस्ट केली आहेस, कारण पहिल्यापासून आम्ही तुला बघत आलेलो आहोत आणि बरेचसे चेंजेस आणि जे पॉझिटिव्ह आहेत ते, तर ज्यांना ते जाणून घ्यायचं आहे किंवा ज्यांना असं वाटतं की खरंच मी माझं आयुष्य जे आहे ते चेंज केलं आहे किंवा खूप सारे पॉझिटिव्ह चेंजेस केलेले आहेत, तर मी जे ह्या 5-6 वर्षामध्ये म्हणजे मी खरंच सांगते की आत्ता जे मी या स्टेटला आहे तर एकदम सॉर्टेड आणि म्हणजे काय म्हणतात ना की जास्त किचकिच नाही किंवा अशा पद्धतीचं हे, तर त्यातल्या काही गोष्टी मी शेअर करेन. होप सो की तुम्हाला त्या कळतील. पहिली तर गोष्ट, जग काय म्हणतंय याचा मी आता विचारच करत नाही. फक्त माझी फॅमिली सोबत असली तर प्रत्येक गोष्टीमध्ये मी डिस्कस करते. काहीही मी डिसिजन घ्यायचे असतील तर ज्याच्यामध्ये माझे मिस्टर, माझे सासरे आणि माझा मुलगा, एवढी जणींचं मला सगळ्या गोष्टीमध्ये सपोर्ट असला ना की मी कुठल्या गोष्टींचा विचार करत नाही आणि जे काय असेल ते त्यांच्यासाठी पहिल्यांदी करते. म्हणजे ते खुश राहिले की मग मी खुश, अशा टाईपमध्ये. त्यानंतर दुसरी गोष्ट ही करते की पहिला कसं व्हायचं, आता आपण सोशल मीडियावरती आहोत तर खूप साऱ्या गोष्टी कोण ना कोणतरी बोलत राहणारच आणि काही ना काहीतरी ट्रोलिंग होत राहणार, कोण ना कोणतरी कॉमेंट्समध्ये. पण तर पहिल्या त्या गोष्टी खूप बॉदर करायच्या, खूप गोष्टी अफेक्ट व्हायच्या, अरे ही अशी कशी म्हणू शकते. पण आता त्या गोष्टी बॉदर होत नाहीत, कारण सवयी आपण म्हणतो ना, रोज मरे त्याला कोण रडे, तर तशा पद्धतीचं. आणि ती गोष्ट म्हणजे आता त्या गोष्टीला लक्ष द्यायला तेवढा वेळही मिळत नाही, कारण मी खूप स्वतःला गुंतवून घेतलेलं आहे. कारण जसं माहिती आहे मी साडी बिझनेसही स्टार्ट केला आहे, अक्षरशः मला व्लॉगसाठी सुद्धा टाईम आता मिळायचं अवघड झालं आहे. मी तरीही प्रयत्न करते की व्लॉग्स आपले दररोज गेले पाहिजे, त्यासाठी सुद्धा वेळ काढायचा प्रयत्न करते. इतकं म्हणजे स्वतःला गुंतवून घेतले की दिवसभर रिकामी राहायचंच नाही. जेव्हा आपल्याला रेस्ट करू वाटेल सगळं बाजूला ठेवायचं आणि रेस्ट करायची, कारण पैसे कमवता कमवता शरीराकडे दुर्लक्ष नाही झालं पाहिजे. त्यामुळे जेव्हा कधी वाटेल मी 5-10 मिनिटाचा नॅप घेते, परत आपलं काम स्टार्ट करते. त्यानंतर तिसरी गोष्ट की मी लिमिटेड सर्कल ठेवलेलं आहे माझं, म्हणजे मित्रमैत्रिणीसुद्धा असू देत, भरमसाठ नाही आहेत माझ्या. मुंबईमध्ये सुद्धा भरमसाठ अशा नाहीत की चला म्हणजे कुणाशी तुम्ही दररोज बोलत बसा, किंवा जसं म्हटलं माझ्या साईडच्या ज्या ताई आहेत, मी जला महिना दीड महिना झाला मी त्यांच्याशी बोलून, म्हणजे दररोज असं बोलणं होतं, पण जाऊन एकत्र गप्पा मारणं, कारण सारखं सारखं गेलं ना ते किंमत राहत नाही. आपण 1-2 महिन्यांनी गेलो की छान गप्पा होतात, मन रिफ्रेश होतं. त्याच्यानंतर फोनवरती माझी मैत्रीण एक दोघे आहेत, तर त्यांच्याशी कधी कधी बोलते. कोवाडला गेली की माझी जवळची जी मैत्रीण आहे, जी पहिल्यापासूनची जी माझी मैत्रीण आहे बालवाडीपासून, तिला भेटतेच मी, तिच्या गावी असेल तर, ती पण तिच्या सासरून आली असेल तर. आणि एक कोणतरी असं तुमच्या आयुष्यामध्ये पाहिजे की ज्याच्याशी तुम्ही म्हणजे विदाऊट कोणतेही फिल्टर न ठेवता सगळ्या गोष्टी तुम्ही शेअर करू शकाल. कारण मनात जितकं साठून राहतं ना तेवढा आपल्याला त्रास होतो. त्यामुळे तुम्ही कुणाशी ना कुणाशी त्या सगळ्या गोष्टी क्लिअर केल्याच पाहिजे. मी दिवसभरात काय करते किंवा काय झाले सचिनला मी फोन करून तरी सांगते. घरात आल्यानंतर मी डोकं खातेच. मी सांगते हे असं झालं, तसं झालं, ह्याने असं बोललं, मग ते बुकिंगमध्ये असं झालं, मग ते कमेंट्समध्ये मी असं हे केलं, त्याच्यानंतर मी ह्या अशा गोष्टी घेतल्या. शॉपिंगपासून छोट्या छोट्या गोष्टी मी शेअर करते, जेणेकरून मला हां आता सगळं रिकामी झालेलं आहे, तर असं असतं. आणि चौथी गोष्ट की एक्सरसाइज आणि मेडिटेशन. मी पहिल्यांदी खूप तुम्ही बघायचं मी सारखी आजारी पडायची, कारण नुसतं बैठं काम असतं आपलं, ऑफिसमध्ये असू दे किंवा घरामध्ये असू दे. तर त्याच्यासाठी कसं माहीत आहे, त्या गोष्टी एक मी हे करून ठेवलं की जेवणाला वेळ नाही झाला पाहिजे. मग आपण कमवतो कशासाठी? वेळेवर आपल्याला जेवायला मिळावं. मग कामामुळे कधी कधी आपण सगळंच नाही करू शकत, म्हणजे प्रत्येक गोष्ट आपण हे पण मी करतो ते पण मी करतो, नाही. तुम्हाला जर कामावरती फोकस करायचं असेल, करिअरवरती फोकस करायचं असेल, पोटाला वेळेवर खाणंसुद्धा गरजेचं आहे. म्हणून मला मदतीसाठी मी ताई ज्या आहेत त्या आमच्या येतातच, जेवण करणाऱ्या ताई, ती एक गोष्ट केली जेणेकरून मी त्या गोष्टी म्हणजे स्ट्रेस असतो तो कधी कधी की आज काय जेवण बनवायचं, आज वेळेवरती झालं पाहिजे, एखादं काम आपलं राहिलं आणि आपण मग ते बॅलन्स करायला जातो, मग जेवणात काहीतरी बिघडतं. त्याच्यापेक्षा म्हटलं की जेवण आपल्याला वेळेवरती मिळालं पाहिजे, तरच आपण कामावरती फोकस करू शकू. आणि पाचवी गोष्ट एवढी की जेवढ्या गोष्टी तुम्ही नकारात्मक गोष्टींना इग्नोर कराल तेवढ्या तुम्ही कामावरती फोकस करू शकता. आणि तेच मी केलं आहे की कंटिन्युअसली कामात अजून काय एक्स्ट्रा गोष्टी करता येतील, मला अजून एक्स्ट्रा अजून छान कसं करता येईल. आता मागच्या आदल्या दिवशीच्या जो माझं काम असेल, जे मला मी केलं असेल, तर त्याच्यामध्ये अजून एक्स्ट्रा काय करता येईल, म्हणजे जसं साड्यांचं असू देत की ह्या साडीवरती कोणत्या मी काय गोष्टी मॅचिंग केल्या पाहिजे जेणेकरून हे अजून लोकांपर्यंत रीच जाईल आणि लोकांना कळेल आपल्या बिझनेसविषयी. तर ह्याच सगळ्या गोष्टी मी विचार करत असते. मग ह्या सगळ्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हटलात तर आपला जो सर्कल आहे, कारण तुमच्या आजूबाजूला जी लोकं असतात त्या लोकांचाच प्रभाव तुमच्यावरती पडतो. मग तुमची प्रगती व्हायची की अधोगती व्हायची हे त्या गोष्टीवरती ठरलेलं असतं. त्यामुळे तुमच्या आजूबाजूचं सर्कल आहे, कोण तुम्हाला काय सांगते किंवा तुम्ही कुणाशी गप्पा मारताय, तुम्ही काय बघताय, तुम्ही काय ऐकताय, ह्यावरती तुमचं कॉन्सन्ट्रेशन असलं पाहिजे. त्याच्यामुळेच आपल्या गोष्टी नकळत नकळत आपल्यावरती ते संस्कार होत जातात आणि आपण त्यातूनच घडतो. आणि एक महत्त्वाची गोष्ट माझं नेहमी असतं, जे जे काही घडेल तुमच्या आयुष्यात ते चांगल्यासाठीच घडेल. जर एखादी गोष्ट वाईट घडली तर तेव्हा वाटते की अजून आपल्याला काहीतरी चांगल्या गोष्टी करायला पाहिजेत, जेणेकरून बाकीच्या सगळ्या होणाऱ्या गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा चांगल्याच घडतील. त्यामुळे मी काहीही घडू देत, काहीही घडू देत, होते ते चांगल्यासाठीच होते, ह्यातनं सुद्धा माझं काहीतरी चांगलं असेल ही गोष्ट सारखी मनात ठेवते. तर हे जिनं मला विचारलं तर तिच्यासाठी होतं.
आता माझं काम काय आहे की आवरलं आहे आणि आरवचा आज शेवटचा पेपर आहे स्कूलमधला आणि तो आधीच सांगितलं, मम्मी मी आज दिवसभर खेळणार आहे मित्रांसोबत, कारण बाकीचे सगळे मित्र त्याच्या गावी जाणार आहेत. दिवाळीमध्ये आम्ही गावी जात नाही, दिवाळी गणपती इथेच सेलिब्रेट होतात, मी फक्त दसऱ्याला गावी जाऊन येते. त्याच्यानंतर नेक्स्ट मंथमध्ये गावी जावंच लागणार आहे आम्हाला, कारण आत्तेभावाचं माझ्या लग्न आहे. तर त्या पण तयारी सुरू आहे, त्यात पण साडी ते मी घेतलेली आहे, ती तुम्हाला तेव्हाच मी शेअर करते. आणि बाकीचं हे आता पार्सल जे आहे ते मला पोस्टने पाठवायचे आहेत. मग आरव आल्यानंतर जेवण वगैरे देऊन हे पार्सल पोस्टला देऊन मम्मीसाठी मला एक साडी घ्यायची आहे, तर ती एक घेऊन आता येणार आहे. तर मग आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. फराळाची अजून सुरुवात झालेली नाही, कारण 2-3 दिवस मी फक्त छोट्या छोटं क्लिनिंग करण्यातच घालवलेलं आहे. आणि चिवडा करायचा आहे मला घरात आणि लाडू बघूयात. बाकी मी मध्ये मग अजून एक गोष्ट की मला मी मयुरी जी आहे माझी मैत्रीण, तुम्हाला माहीत असेल, तर तिच्या हातचे लाडू आरवला खूप आवडतात, खास करून रव्याचा लाडू. आणि उत्तम स्वयंपाक बनवते ती, तिच्या हाताला इतकी भारी चव आहे ना. आणि त्याच्यानंतर जे काही पदार्थ, तिचं चॅनल पण आहे यूट्यूब चॅनल कुकिंगचं, खूप मस्त बनवते सगळे, मी स्वतः खाल्लेले तिच्या हातचे पदार्थ. तर तिला मी फक्त म्हटलं की मयुरी आणि मी तुला ऑर्डर देते म्हटलं की मला अर्धा किलो हे लाडू रव्याचे आणि अर्धा किलो बेसनचे लाडू हवे आहेत आणि किती होतात ते सांग, मी पाठवून देते. तिचं पहिलं वाक्य काय होतं माहिती आहे, तुझ्यासाठी काय पण. आणि मला म्हणजे तुझ्या 1-2 हजारनं काय माझा बंगला बांधणार आहे की माझा हे येणार आहे म्हणायला लागले. मुलाने मागितलं असं तसं म्हणून बोलली. खरे कधी कधी ना आपण आयुष्यात अशी माणसं कमावतो की असं वाटतं की आपण कुठलं तरी पुण्य केलं आहे, की रक्ताने नसताना आपण मनाने जोडलेली खूप माणसं कमावणं हे देखील भाग्य आहे. मी स्वतःला खरोखरच नशीबवान समजते. टचवूड की अशीच माणसं माझ्या आयुष्यात येत राहोत आणि तुमच्याही आयुष्यात येत राहोत. आणि दिवाळीच्या सगळं तुम्ही तयारी करत असाल, काही जण गावी पण जाणार असेल, सो एन्जॉय करा आणि काळजी घ्या. दिवाळीमध्ये लहान मुलांच्याकडे तुमच्या तुमच्या लक्ष ठेवा. आणि कारण आमच्या घरी 2 वर्षापूर्वी अशीच गोष्ट झाली होती, त्याच्यामुळे मी दिवाळीमध्ये खूप विचार करते. आता ह्यानं फटाके आणून पण ठेवले तिथे काल संध्याकाळी जाऊन पप्पांच्यासोबत, त्यांना म्हटलं जे जास्त हे नसतील तेच तेवढे द्या त्याला, जाऊन घेऊन पण आला फटाके तो. सो ह्या सगळ्या गोष्टी छान काळजीपूर्वक एन्जॉय करा. आणि आपण
दुसऱ्या दिवशी बाकीचं सगळं जे काम होतं ते सुरू झालं. बाहेरची लाईटिंग जी दाराबाहेरची होती तर ती करायची होती आणि आरव बाबांना हेल्प करत होता. घरातल्या अशा प्रकारे आम्ही सजवलं होतं. आत्ता खरा दिवाळीचा फील होत होता. आणि हे सगळा पसारा एवढा राहिला होता ना, कारण हा शनिवारचा व्हिडिओ आहे, ज्याचे क्लिप्स आहेत त्या, ज्याच्यामध्ये फराळ पण तयार झाला होता. ह्यावर्षी फराळ मी थोडाच केला आहे, बाकी मयुरी येऊन गेली होती आणि जे मला कॅप्चरच करता आलं नाही व्हिडिओमध्ये. मयुरीने खूप सारा फराळ घेऊन आली होती. मी निशाताईंना पण सांगितलं होतं की मला काही फराळ हवा आहे, कारण खरंच सांगते ह्या वेळेला इतकं माझी धावपळ झाली ना, मी काय सांगू तुम्हाला. शनिवारी धनतेरस होती, तर मग संध्याकाळच्या वेळी यमदीपदान आपण सगळेच करतो. मग त्याच्यासाठी मी एक प्लेट घेतली होती, त्याच्यामध्ये तांदूळ ठेवले होते, कणकेचा दिवा केला होता, 4 दिशाला पंती वाती ज्या आहेत तर त्या ठेवल्या होत्या.
आणि आपण, मला माहीत नाही प्रत्येकजण करतोय की नाही, पण मी हे दरवर्षी करते. वर्षातून एकदाच यमदीपदान करता येतं आणि ज्याच्यामध्ये आपण प्रार्थना करतो की आपल्या कुटुंबाला सुरक्षित राहावं आणि कुणाला कोणता एक त्रास होऊ नये. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. तुम्ही हवं तर पण तुमचे जे गुरुजी असतील त्यांना विचारू शकता, ते सुद्धा सांगतात सगळ्या गोष्टी, विधी कशा असतात त्या. तर मी तरी काय केलं, कणकेचा एक दिवा करून घेतला. तो दिवा करताना त्याच्यामध्ये फक्त मी पाणी घातलं होतं, मीठ घालायचं नसतं म्हणतात, मग फक्त तसाच मी करून घेतला. आणि ह्या ज्या वाती आहेत तर त्या बनवून घेतल्या, चार दिशांना चार वेगवेगळ्या वाती आणि त्यामध्ये मोहरीचं तेल आणि त्याच्यानंतर जे काळे तीळ असतात तर ते आणि हळदी कुंकू लावून ते तांदळाच्या जी रास केलेली आहे मी तर त्याच्यावरती मी ठेवते. जे यमदीपदान असतं तर दाराबाहेर गेल्यानंतर दक्षिण दिशेला तोंड करून आपण ते ठेवतो दाराबाहेर आणि त्याच्यानंतर घरातल्यांनी नमस्कार करून प्रार्थना करून घरात यायचं असतं आणि त्याच्यानंतर कोणीही बाहेर जायचं नसतं. आता हे मी दरवर्षी करते आणि प्रत्येक आपल्या ज्या प्रथा आहेत त्याच्यामागे काही ना काहीतरी शास्त्र आहेच, म्हणून मी हे करते. आता मी इथे छान फुलांनी सजवलेलं आहे प्लेट जे आहे ते आणि दिवाळीची सुरुवात झाली. ही साडी आपल्या चंद्रमा कलेक्शनमध्ये अवेलेबल आहे, सप्तरंगी महेश्वरी. आणि ही काही खूप छान कलेक्शन येतं आहे जे मी अपलोड केलेलं आहे इंस्टाग्रामवरती. खूपच सुंदर दिवाळीचं जे कलेक्शन आहे सप्तरंगी महेश्वरीमधलं. ही वेगळी बुट्टी आहे, मी वेगळी बुट्टींची जी आहे तीही व्हिडिओ जे आहे ते टाकलेले आहे. तर अशा प्रकारे मी दिवे प्रज्वलित केले, नमस्कार केला आणि आता दिवाळीची खरी सुरुवात झालेली आहे. तुम्हा सगळ्यांना दिवाळी खूप छान जाऊ देत आणि खूप मस्त जाऊ देत, खूप एन्जॉय करा, आनंदी राहा, सुखी राहा. तुम्हा सर्वांना देव भरभरून यश देवो, तुमच्या मार्गातले सगळे अडथळे दूर करो, तुमच्या आयुष्यात खूप छान छान गोष्टी घडू देत आणि दिवाळीमध्ये सगळे छान एन्जॉय करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी भेटते, तोपर्यंत बाय बाय.